फक्त 4 भिजवलेले बदाम तुमचं आरोग्य पूर्णपणे बदलू शकतात. विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. चला पाहूया भिजवलेले बदाम खाण्याचे फायदे. पहिला फायदा, मेंदू व स्मरणशक्तीसाठी फायदेशीर. बदामात असणाऱ्या व्हिटॅमिन ई आणि चांगल्या फॅट्समुळे मेंदूची कार्यक्षमता वाढते आणि लक्ष केंद्रित ठेवण्यास मदत होते. त्यामुळे स्मरणशक्ती वाढते. दुसरा फायदा, त्वचेला नैसर्गिक चमक. दररोज भिजवलेले बदाम खाल्ल्याने त्वचा आतून हेल्दी होते आणि नैसर्गिक ग्लो दिसू लागतो. तिसरा फायदा, हाडे मजबूत होतात. बदामातील कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस हाडांना बळकट बनवतात. विशेषतः वाढत्या वयात खूप उपयुक्त आहे. चौथा फायदा, दिवसभर स्थिर ऊर्जा. भिजवलेले बदाम शरीराला दीर्घकाळ ऊर्जा देतात, त्यामुळे दिवसभरचा थकवा कमी होतो. पाचवा फायदा, पचन सुधारते. भिजवलेल्या बदामांची साल मऊ होते आणि त्यातील काही प्रतिपोषक घटक म्हणजेच अँटी न्यूट्रियन्स कमी होतात. त्यामुळे बदाम पचायला सोपे होतात. कसे खावे? 4 ते 6 बदाम रात्रभर भिजवा. सकाळी साल काढून रिकाम्या पोटी खा आणि नंतर कोमट पाणी प्या. उद्या सकाळपासूनच ही सवय सुरू करा आणि तुमच्या शरीरातील सकारात्मक बदलाचा स्वतः अनुभव घ्या. तुमचा एक सबस्क्राईब आम्हाला आणखी चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा देतो. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.